वैनगंगा नदी पात्रातून ट्रॅक्टरमध्ये रेती चोरी करून पोलीस वाहनाला कट मारून पसार झालेल्या रोहा येथील तिघांवर मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस स्टेशन मोहाडी येथील पोलीस अंमलदार थोटे हे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान पोलीस स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना आरोपी ट्रॅक्टर चालक हे वैनगंगा नदी पात्रातून अवैधरित्या ट्रॅक्टर ट्रॉलीने संगनमत करून रेती चोरी करून नेत असताना पोलीस पथकाने त्यांना पकडण्याचा प्रयत्न करीत असता ट्रॅक्टरने पोलीस वाहनाला कट मारून उजव्या साईडचे मिरर आणि दाराला घासून नुकसान केले आणि पोलीस पथकाच्या अंगावर ट्रॅक्टर आणण्याचा प्रयत्न केला आणि आरोपी राजेश उईकर, लोकेश वनवे, राहुल बांडेबुच्चे तिन्ही राहणार रोहा हे आरोपी पळून गेले. मात्र त्यांच्या ताब्यातील दोन ट्रॅक्टर, दोन ट्रॉली आणि दोन ब्रास रेती असा एकूण किंमत दहा लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल विना पास परवाना अवैधरित्या रेती चोरी रेतीची चोरटी वाहतूक करताना मिळून आल्याने सरतर्फे फिर्यादी पोलीस अंमलदार थोटे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन मोहाडी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक बेलखेडे हे करीत आहेत.